भीमा खोऱ्यात अधूनमधून कमी जास्त पडणाऱ्या पावसामुळे उजनी धरणात आवक येत आहे. मागील महिन्याभरात उजनी धरणात 13 TMC पाणी जमा झालं आहे. वजा 60 टक्क्यापर्यंत खालावलेलं धरण आता वजा 35 टक्क्यावर आलं आहे. संथगतीने का होईना, पण उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होत आहे. यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आज गुरुवार 11 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसे उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज गुरुवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 4956 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 6275 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 44.66 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -19 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -35.47 टक्क्यावर आहे.